संपूर्ण विश्वाला सुख, शांती आणि मानवतेचा महान असा आर्य संदेश देणारे शांतीचे अग्रदूत, मनुष्य प्राण्यांचे शास्ता, ज्यांचं चित्त पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे शांत, धीर, गंभीर आणि निरागस असं होतं, असे युग कल्याणकारक तथागत सम्यक संभगवान गौतम Buddha, ज्यांच्या महान आणि असीम त्यागाने आपण या भारतभूमीवरती मानाने जीवन जगत आहोत, असे मानवी अधिकार मिळवून देणारे विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी तुम्हाला आम्हाला प्रस्थापित करून दिलेला सद्धम्म आणि त्या सद्धम्माला गेल्या दोन हजार पाचशे सदुसष्ट वर्षापासून जीवित ठेवत आलेल्या त्या सद्धम्माला तुम्हा आम्हा सर्वांपर्यंत पोहोचवत आलेला पूजनीय पावन असा श्रावक संघ, प्रथमतः जगातील या तीन रत्नांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन करतो. उपासक उपासिकांनो, आज आपण या ठिकाणी Buddha जयंतीचा, Buddha जन्मोत्सवाचा सोहळा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. खरं तर Buddha चे जन्मही अनेक असतात आणि जन्म अनेक असतात, परंतु Buddha झालेले व्यक्ती हे कधी मृत्यू पावत नाहीत, हे कधी मरत नाहीत, हे कधी नष्ट होत नाहीत. याचं कारण काय? कारण की Buddha चा जो धम्म आहे, हा धम्म जिथपर्यंत, ज्या चिरकाळापर्यंत जिवंत राहणार आहे तोपर्यंत भगवान Buddha आपल्यामध्ये जिवंत असणार आहे. जोपर्यंत भगवान Buddha चा दिलेला धम्म म्हणजे भगवान Buddha ची दिलेली जी शिकवण आहे, जोपर्यंत शेवटचा माणूस विचार करेल की खोटं बोलणं पाप आहे, तोपर्यंत Buddha जिवंत राहणार आहे. जोपर्यंत शेवटचा माणूस विचार करेल की मर्डर करणं, खून करणं पाप आहे, तोपर्यंत Buddha जिवंत राहणार आहे. जोपर्यंत शेवटपर्यंत जिवंत असलेला माणूस हा विचार करेल की दारू पिणं, सिगारेट पिणं पाप आहे, तोपर्यंत Buddha धम्म आणि Buddha जिवंत राहणार आहेत. जोपर्यंत शेवटचा माणूस हा विचार करेल की आई वडिलांची सेवा करणं, आई वडिलांचा सन्मान करणं हे पुण्यकर्म आहे, तोपर्यंत Buddha धम्म जिवंत राहणार आहे. तोपर्यंत Buddha ची वाणी, Buddha चे विचार या देशातून कोणीच मिटवू शकणार नाही. अनेक लोकांनी भगवान Buddha चा धम्म मुळीतः नष्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ते जमलं नाही आणि ते करूही शकणार नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. पंधराशे ते सतराशे वर्षापूर्वी पुष्पमित्र शृंग नावाच्या ब्राह्मणाने या भारत देशातून Buddha धम्म संपवण्यासाठी, या भारत देशातून बौद्ध धम्माला हद्दपार करण्यासाठी अनेक प्रकारचे जे कष्ट आहेत ते पुष्पमित्र शृंगाने केले होते. कट कारस्थानं केली, भिक्खूंच्या कत्तली पुष्पमित्र शृंगाने केल्या. एका भिक्खूचं मुंडकं जर कापून आणलं, एका भिक्षूचं, एका बौद्ध धर्मगुरूचं जर मुंडकं कापून आणलं, तर मुंडकं कापून आणणाऱ्याला त्यावेळी त्या काळी शंभर सोन्याच्या मोहऱ्या भेटल्या जायच्या. असं करत करत भिक्खूंच्या, बौद्ध भिक्षूंच्या कत्तली या देशामध्ये पुष्पमित्र शृंग नावाच्या ब्राह्मणाने केल्या. आणि त्या पुष्पमित्र शृंगाने जेव्हा त्यांच्या कत्तली केल्या तेव्हा अनेकांना वाटतं की पाप केल्यानंतर कधी पुण्य घटत नसतं, परंतु Buddha या देशाची अशी अंगी होती, Buddha या देशाचं असं एक पवित्र काम होतं, Buddha या देशाचा असा पवित्र पुत्र होता, पवित्र पुत्र आहे की त्या Buddha आंना आतापर्यंत या देशातली, या जगातली कुठलीही शक्ती मिटवू शकली नाही. याच्या उलट झालं, लोक पाप करायला गेलीत पण त्यातून पुण्य उभं राहिलं. भारतामध्ये बौद्ध भिक्षूंच्या कत्तली चालू झाल्या म्हणून काही बौद्ध भिक्षू थायलंडला गेले, काही इंडोनेशियाला गेले, काही म्यानमारला गेले, काही जपानला गेले, काही तिबेटला गेले, काही इंडोनेशियाला, काही मलेशियाला, काही म्यानमारला, अशा जवळजवळ एकशे आठ एकशे अठरा देशांमध्ये बौद्ध भिक्षू गेले आणि त्यामधल्या अनेक देशांमध्ये त्या बौद्ध भिक्षूंनी संपूर्ण देशचा देश बुद्धमय करून टाकला.
हा इतिहास आहे. बौद्ध धर्म संपू शकत नाही, कुठलीच ताकद बौद्ध धर्माला संपवू शकत नाही. का? कारण की Buddha हा फक्त हे फक्त Buddha नसून हा एक ज्ञानाचा सागर आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. उपासक उपासिकांनो, आपल्या समाजाला Buddha म्हणजे काय ते अजूनपर्यंत समजलेलं नाही. आपल्या समाजाला अजूनपर्यंत Buddha म्हणजे काय, धम्म म्हणजे काय, संघ म्हणजे काय हे अजूनपर्यंत आपल्या समाजाला समजलं नाही. पण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की Buddha हा ज्ञानाचा न संपणारा सागर आहे आणि त्यातलं मी ओंजळीभर सुद्धा पाणी पिलेलो नाही. काय मी म्हणजे मी स्वतः. आपण ओंजळीभर अजून त्या सागरापर्यंत आपण पोहोचलो सुद्धा नाही. Buddha काय आहे? ज्ञानाचा सागर आहे. आणि सागर किती मोठा असतो हे गोव्याच्या लोकांना सांगायची गरज नाही, है की नाही? किती मोठा असतो सागर? प्रचंड मोठा असतो, है ना? मग तसं Buddha ज्ञानाचा सागर आहे. मग Buddha ज्ञानाचा सागर म्हणल्यावरती Buddha किती मोठे आहेत? प्रचंड मोठे आहेत. हिमालय हिमालया पर्वतापेक्षा उंच आणि सागरापेक्षा बलाढ्यप्रमाणे प्रचंड मोठं म्हणजे भगवान Buddha चं ज्ञान आहे. ते ज्ञान या समाजाला मिळावं म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी पुनश्च एकदा धम्मक्रांती या देशामध्ये जिवंत करण्याचं काम केलं. यदा कदाचित जर बाबासाहेब आंबेडकर अजून थोडे वर्ष जगले असते तर नक्कीच तुमच्या गोव्यामध्ये, मला सकाळी कळालं की अकराशे का काहीतरी संख्या आहे, अकराशेच ना, अकराशे, या अकराशेचे अकरा लाख झाल्याशिवाय राहिले नसते त्यावेळी. जर बाबासाहेब जन्माला आले असते, जन्म जन्माला म्हणण्यापेक्षा जर बाबासाहेब अजून काही वर्ष जगले असते तर. उपासक उपासिकांनो, मी सांगत होतो की भगवान Buddha जेव्हा जन्माला आले आणि ते मृत्यू कधी होत नाही याचं ते कारण मी तुम्हाला सांगितलं. गमतीशीर गोष्ट ही आहे की Buddha जन्माला वैशाख पौर्णिमेला आले. Buddha आंना ज्ञानप्राप्ती वैशाख पौर्णिमेला झाली. Buddha आंचा मृत्यू वैशाख पौर्णिमेला झाला.
Buddha आंनी त्याग देखील जो आपल्या घराचा केला तोही वैशाख पौर्णिमेला केला. ही पौर्णिमा का महत्वाची आहे सांगा बरं? असं घडू शकतं का? एखादा व्यक्ती एकाच पौर्णिमेला जन्माला येतो, येतात, एकाच पौर्णिमेला ज्ञान प्राप्ती होते, एकाच पौर्णिमेला धम्माचं ते प्रवचन देखील करतात ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर, एकाच पौर्णिमेला ते ग्रहत्याग देखील करतात, त्याच पौर्णिमेला ते जन्माला देखील येतात. असं होऊ शकतं का? होऊ शकतं? जर इतिहासाच्या दृष्टीने बघितलं आपण तर आपल्याला असं वाटेल की ही एखादी रचलेली कथा आहे. वाटते की नाही? असं वाटेल की एखादी रचलेली कथा आहे. पण पौर्णिमेला जन्म होणं का? कारण की पौर्णिमेला जसा चंद्र पूर्णत्वात असतो ना, पूर्ण, तसे Buddha, तसे सिद्धार्थ हे पूर्णत्वाला प्राप्त झालेले व्यक्ती मुळापासून होते, म्हणून त्यांचा जन्म पौर्णिमेला होतो. का पौर्णिमेला? कारण की पूर्णत्वाला प्राप्त, ज्ञानाने पूर्णत्व, बुद्धीने पूर्णत्व, शरीराने पूर्णत्व, कुठेही अपंग नाही, कुठेही डोळ्याला काही अंधाऱ्या नाहीत, कुठेही चष्मा लागलेला नाही, कुठेही दिसायला कमी नाही, कुठेही जिभेमध्ये काही कमतरता नाही की बोलण्यामध्ये कमी आहे, असे पूर्णत्वाला झालेले व्यक्ती. मग पूर्णत्व कधी असतं बरं? दिवसाला? दिवसाला पूर्णत्व कधी असतं? जेव्हा चंद्र पूर्ण असतो, है ना, तेव्हा दिवसाला, संध्याकाळला, रात्रीला चोवीस तासांना एक पूर्णत्व प्राप्त होत असतं. चंद्र जसा खुललेला असतो आणि दिवस कसा बहारलेला असतो, त्याप्रमाणे भगवान Buddha चं जीवन हे खुललेलं आणि बहारलेलं होतं. म्हणून आपण म्हणतो की Buddha आंचा जन्म, Buddha आंचा मृत्यू, Buddha आंचा ज्ञानप्राप्तीचा जो सोहळा आहे तो कधी झाला? पौर्णिमेच्या दिवशी झाला. उपासक उपासिकांनो, आपल्या या देशामध्ये भगवान Buddha समजून घेण्याच्या अगोदर आपल्याला बाबासाहेब आंबेडकर समजून घेणं खूप गरजेचं आहे.
बाबासाहेब का समजून घेणं गरजेचं आहे? कारण की आज बाबासाहेब आंबेडकरांना जाऊन आपल्या आपल्यामधून भरपूर अशी वर्ष झाली, पिढ्यान पिढ्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सुधरवल्या, तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकर आपल्याला पूर्णपणे माहिती झालेले नाही किंवा आपण त्यांना अंगीकारलेले नाही. का बाबासाहेब समजून घेणं गरजेचं आहे? कारण की बाबासाहेब आंबेडकर जेव्हा समजले जातील तेव्हा धम्म आपल्याला समजणार आहे. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर समजतील तेव्हा या देशाचं संविधान तुम्हाला समजेल. जेव्हा या देशाचं संविधान तुम्हाला समजेल तेव्हा त्या संविधानात तुम्हाला Buddha लपलेले दिसतील. या देशाचं संविधान, या देशाचं कॉन्स्टिट्यूशन जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा त्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये तुम्हाला त्रिपिटक, विनयपिटक, अभिधम्मा पिटक, या अभिधम्मा, विनयपिटक, त्रिपिटक आणि सद्धम्माचा संपूर्ण असा थोडा थोडा सार भेटेल आणि तुम्हाला संविधान देखील तुम्हाला समजायला लागेल. केव्हा? जेव्हा बाबासाहेब आंबेडकर समजतील तेव्हा. उपासक उपासिकांनो, या देशामध्ये क्रांती झाल्या, प्रतिक्रांती झाल्या, अनेक युद्ध झाले, महायुद्ध झाले, परंतु त्याग समर्पणाने आणि रक्ताचा एकही थेंब न सांडवता क्रांती केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. या देशातल्या प्रचंड मोठ्या अशा समुदायाला बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म दिला आणि या देशातून गुलामीतून आपल्याला मुक्त केलं. ही अनमोल अशी क्रांती बाबासाहेब आंबेडकरांनी केली. ही क्रांती तर आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. लहान लहान मुलं सांगू शकतात की एकोणावीसशे छप्पन्नला बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धम्मदीक्षा दिली, हे माहिती आहे. का दिली ते सांगा बरं. दिली हे माहिती आहे, पण का दिली? का बौद्ध धम्म तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिला असेल सांगा, का दिला असेल बरं? माहिती आहे कोणाला का दिला असेल?
गुलामीतून मुक्त करण्यासाठी.
बरं, अजून
हिंदू धर्मात होणारे अन्याय
बर, उपासक उपासिकांनो,
रूढी परंपरामध्ये.
बाबासाहेब आंबेडकर जेव्हा दहावीची परीक्षा उत्तीर्ण होतात तेव्हा त्यांना त्यांचे गुरुजी केळुसकर गुरुजी हे त्यांना Buddha चं जीवन चरित्र नावाचं पुस्तक देतात आणि तेव्हापासून बाबासाहेब आंबेडकरांना Buddha ची एक आवड लागते. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर अनेक अशा क्रांती करतात. नाईन्टीन ट्वेंटी एट असेल, नाईन्टीन थर्टी एट असेल, नाईन्टीन ट्वेंटी सेवन असेल, नाईन्टीन फोर्टी एट असेल, नाईन्टीन थर्टी एट असेल. एकोणावीसशे अडतीस ला बाबासाहेब आंबेडकर पूर्णपणे घोषणा करतात येवला मुक्तीभूमी या ठिकाणी की मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि मग बाबासाहेब आंबेडकर अनेक क्रांती केल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर एकोणावीसशे छप्पन्न ला धम्मक्रांती या देशामध्ये करतात. आणि जेव्हा धम्मक्रांती या देशामध्ये घडते तेव्हा एक जादू आपल्या देशामध्ये व्हायला लागते. जादू. बाबासाहेब आंबेडकरांसारखे मोठे जादूगार कोणी नाही, कोणीच नाही. बाबासाहेबांनंतर मोठे जादूगार व्यक्ती कोणीच होऊन गेले नाही. अहो, बाबासाहेब आंबेडकर या देशात एकमेव असे व्यक्ती झाले ज्यांनी देवांना चालायला लावलं. देवांना, कुणाला? जादू आहे की नाही मोठी? एकोणावीसशे छप्पन्नच्या अगोदर, नाईन्टीन फिफ्टी सिक्सच्या अगोदर या दलित समाजाला, या आपल्या समाजाला मंदिरात जाण्याचा प्रवेश नव्हता. आपली लोक जर मंदिराच्या दारात जरी गेली तर त्यांना चापकाच्या फटक्याने मारले जायचं, अशी परिस्थिती या देशामध्ये होती. पण नाईन्टीन फिफ्टी सिक्स नंतर आपल्याला मंदिरात जायची गरज नाही, देव आपल्या घराच्या दिशेने यायला लागले. लोक आपल्याला देव बक्षीस द्यायला लागले, गिफ्ट करायला लागले आणि सांगायला लागले हे देव आमच्या घरातून तुम्ही घेऊन जा, याची पूजा करा. हिंदू धर्म, गांधीजी म्हणायला लागले की हिंदू धर्म हा प्रत्येक धर्मासाठी समान होईल. तुम्हाला मंदिरात येण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकर दिले जाईल.
तुम्हाला देवपूजा करण्याचा अधिकार दिले जाईल. पण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मला तो अधिकार नको, कारण माझी लढाई ही मंदिरात जाण्याची लढाई नाही. माझी लढाई मला देव धर्माची पूजा करण्याची माझी लढाई नाही. एकोणावीसशे छप्पन्न नंतर गणपती आपल्या घरात शिरायला लागले. इतिहास इतिहास तर आम्हाला सांगितला, परंतु इतिहास सांगता सांगता बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर इतिहास सांगणाऱ्यांनी इतक्या संघटना केल्या, इतक्या संघटना केल्या की वामनदादा कर्डक त्या संघटनेकडे बघून म्हणतात, संघटना हजार झाल्या, नेते हजार झाले, पुन्हा म्हणावे आपले चेहरे हजार झाले, तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झालीत का रे बाबा, तुझ्या मताची माणसं मेलीत का रे बाबा. की बाबासाहेबांच्या विचारांची माणसं मेली, इतक्या संघटना झाल्या, इतके अध्यक्ष झाले की तू अध्यक्ष की मी अध्यक्ष, तू अध्यक्ष की मी अध्यक्ष, हा पुढारी आपसात भांडला. तू अध्यक्ष की मी अध्यक्ष, हा पुढारी आपसात भांडला, म्हणून बा भीमा तुझा विचार ठाई ठाई सांडला, ठाई ठाई सांडला, ठाई ठाई सांडला. ही घटना बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतरची घटना.